पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
पत्रकार अनुज जोशी यांचा विविध राजकीय पक्षांच्या वतीनं संयुक्त सत्कार. खेडच्या नवीन बसस्थानकाचे श्रेय जोशी यांचे. 4 वेळा उपोषण आणि 9 वर्षे सातत्यपूर्ण पाठपुराव्याचे यश. खेडमधील ज्येष्ठ पत्रकार तसेच खेड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते अनुज अनंत जोशी यांचा महाविकास आघाडीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. जोशी यांनी खेडमध्ये नवीन बसस्थानक उभारणीसाठी सलग 9 वर्षे पाठपुरावा करून अखेर ही प्रक्रिया सुरू करण्यात यश मिळवलं. त्यांच्या या जनआंदोलनामुळे खेडमध्ये लवकरच आधुनिक बसस्थानक उभारलं जाणार आहे. जोशी यांच्या या सातत्यपूर्ण प्रयत्नांचा गौरव करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. स्थानिक नागरिकांनीही अनुज जोशी यांनी पुढील काळात शहराच्या विकासासाठी नेतृत्व घ्यावं अशी भावना व्यक्त केली आहे.
पत्रकार जोशी साहेबांनी या खेडमध्ये एसटी स्टँडच्या जागेचं आरक्षण अनेक वर्षापूर्वी केलं होतं, परंतु त्या ठिकाणी एसटी स्टँड होत नव्हतं. परंतु त्यांनी एकट्या पत्रकारांनी गेली 4 वर्ष कायमस्वरूपी मुंबईपासून तर सर्व रत्नागिरीपासून खेडपर्यंत सर्व अधिकाऱ्यांच्या विरोधात जाऊन उपोषण करून त्या ठिकाणी आज जे स्टँड चालू झाले ते सर्व श्रेय हे फक्त जोशी साहेबांचं आहे, म्हणून आज आम्ही त्यांचा सत्कार करत आहोत. त्यांनी स्वीकारा अशी मी त्यांना विनंती करत आहे. आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये जे महाविकास आघाडीचे उमेदवार देखील असतील असं तुम्हाला आम्ही सांगतो.